त्यांना देखील विश्वासात घेतलं जात नाही असा आरोप या ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे.
असं आहे की काही काही ठिकाणी जे आहे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करण्यात येतील. अनेक वेळा जे कार्यक्रम जे आहेत ते स्थानिक आपल्या पक्षाचे लोक जे आहेत हे आखीत असतात आणि त्याच्यामुळे नेमक्या या काही गोष्टीच्या त्रुटी राहून जातात. माझी सगळ्याच पक्षांना म्हणजे महायुतीचे तिन्ही पक्ष, बी जे पी असेल, शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, हे सगळे कार्यक्रम करताना स्थानिक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण बोलवावं, त्यांचे त्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं, असंच मी सगळ्यांना सांगेन.
त्यांना देखील विश्वासात घेतलं जात नाही असा आरोप या ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे.
असं आहे की काही काही ठिकाणी जे आहे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करण्यात येतील. अनेक वेळा जे कार्यक्रम जे आहेत ते स्थानिक आपल्या पक्षाचे लोक जे आहेत हे आखीत असतात आणि त्याच्यामुळे नेमक्या या काही गोष्टीच्या त्रुटी राहून जातात. माझी सगळ्याच पक्षांना म्हणजे महायुतीचे तिन्ही पक्ष, बी जे पी असेल, शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, हे सगळे कार्यक्रम करताना स्थानिक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण बोलवावं, त्यांचे त्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं, असंच मी सगळ्यांना सांगेन.
की हा संपूर्ण कॅम्पेन आखण्यासाठी जो पैसा येतोय तो नेमका कुठून येतोय त्याची चौकशी व्हायला पाहिजे.
असं आहे की सर्व राजकीय पक्षांना जे काही पैसे मिळतात त्याचा हिशोब परत जे आहे हा इलेक्शन कमिशनकडे वगैरे जात असतो नियमाने, काय तो त्याप्रमाणे जाईल. जसे इतरांना काही देणग्या मिळतात इतर पक्षांना, तसंच आमच्याही पक्षांना निश्चितपणे देणग्या मिळतात. आणि म्हणून जो काही खर्च निवडणुकीचा किंवा इतर जो आहे हा इतरांप्रमाणे आम्ही सुद्धा करत असतो. आणि मला असं वाटतं की त्याच्यावर पूर्णपणे जे आहे सरकारी ज्या यंत्रणा आहेत त्यांचं नियंत्रण असतं.
जे पांढरी रेषा आहे
आता कशाला दगड आणता आणि कशाला रेघा ओढतात, आता सगळं घोडा मैदान जे आहे जवळ आहे. काय माझी स्वतःची अशी खात्री आहे की महायुतीचं सरकार पुन्हा एकदा निश्चितपणे येणार.
सर, पण जो सर्वे येतोय टाइम्सच्या माध्यमातून त्याच्यामध्ये महायुती किंवा महाविकास आघाडी दोघांनाही स्पष्ट बहुमत नसल्याचं समोर येत आहे.
आता जर तुम्ही सांगितलं त्याच्यावर मी विश्वास ठेवतो आणि मग आतापर्यंतच हा सर्वे म्हणजे एक आठवडा दहा दिवसाच्या अगोदरचा सर्वे असणार निश्चितपणे केलेला, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ते इक्वलला दाखवत असाल तर आता ह्या ज्या लाडक्या बहिणीचे जे आहेत चार चार हजार कोटी रुपये पडत आहेत आणि त्याचा जल्लोष जो आहे मला स्वतःला अनेक ठिकाणाहून त्याचे जे फीडबॅक येत आहेत आणि अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आणि निश्चितपणे जे आहे आता लाडक्या बहिणीच्या योजनेसहित, शेतकऱ्यांच्या योजनासहित, विद्यार्थ्यांच्या योजनांसहित ज्या काही योजना नवीन ह्या महायुती सरकारनं Maharashtra तील जनतेसाठी आखल्या आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली, त्याचा निश्चितपणे परिणाम हा सकारात्मकरित्या पॉझिटिव्हली हा महायुती पक्षा सरकारसाठी होणार आहे. त्यामुळे त्यांना निश्चितपणे जे आहे महायुतीचं सरकार येणार. <laughs> आता जर अगोदर तुम्ही टीका केली, असे पैसे कसे काय तुम्ही आणू शकता, हे कुठून तुम्ही येणार, हे सगळं तुम्ही चुकीचं सांगता आहात, दिशाभूल करता आहात. काय आणि मला त्यांना सांगायचं महायुतीचं सरकार हे करू शकतं, महाविकास आघाडीचा तो घास नाही.
साहेब, लाडकी तर बँक कर्मचाऱ्यांच्या संघटनेने पत्र दिले मुख्यमंत्र्यांना का आम्हाला संरक्षण मिळावं.
आपण फार छोटा प्रश्न आहे तो. असा आहे की दीड कोटी लोकांना जेव्हा एक दोन दिवसामध्ये सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जात असतात त्यावेळेला थोडीशी गर्दी, थोडंसं सर्व्हरचा प्रॉब्लेम, कित्येक वेळा आता काहीतरी वीस एक लाख महिलांचे जे आहेत आधार कार्ड आणि बँक खातं जुळत नव्हतं, ते काम ते सुद्धा मी आता जे ऐकलं अर्ध्यापेक्षा जास्त जे आहे ते पण सरकारी अधिकारी आणि कार्यकर्ते महायुतीचे त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. आणि थोडीशी तर गडबड म्हणजे काही ना काहीतरी बा मला एखादं चूक असेल, काहीतरी काय अडचण थोडीफार येणारच, ज्याला आपण टिथिंग प्रॉब्लेम म्हणतो. सुरुवातीची पहिली योजना आहे, पण ती अशा रीतीनं मला असं वाटतं स परवाचा आकडा काही सत्याहत्तर लाख बहिणींपर्यंत पैसे पोहोचले. साधी गोष्ट नाही आहे ही, साधी गोष्ट नाही.
नाही, पण साहेब, ज्यांनी फॉर्म भरला त्यांना अडचण येते, ठीक आहे, पण ज्यांनी फॉर्म भरला नाही त्याच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आले.
ते ठीक आहे. काय अशा काही चुका जर झाल्या असतील त्या पुढच्या पुढे सुधारल्या जातील. काय आणि अजूनही फॉर्म भरायचं काम सुरू आहे, अजूनही फॉर्म भरले जातील. आता जवळ एक कोटी पस्तीस लाखावर गेले, मला वाटतं दीड कोटीवर सुद्धा ते एकूण जाईल. आणि ज्यांनी आता मागच्या महिन्यात फॉर्म भरले त्यांना दोन महिन्याचे तर मिळतील, परंतु आता काही लोक राहिले असतील ते इतर अरे मला नाही मिळाले मग मी फॉर्म नाही भरला, कार्यकर्त्यांना आम्ही सांगतो त्यांचे फॉर्म भरा. अजूनही ह्या महिन्यात असेल, पुढच्या महिन्यात असेल, पुढच्या महिन्यात पुढे सुद्धा त्यांना कायमस्वरूपी पैसे मिळणार आहेत.
साहेब, आमदार राजेंद्र शिंगणे म्हणताय की मी.